अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
नमस्कार, अ, मी bharti kale पाथरवट, संचालिका helth plus institute Jalgaon. अ, आपण नवीन अ, म्हणजे प्रत्येकजण एक डे साजरा करत असतो आपला, वेगवेगळ्या सगळ्यांचे डे असतात, इंजिनिअरिंग डे असतो, डॉक्टर डे असतो, तसा बारा मे हा नर्सिंग डे असतो. आणि यावर्षी नवीन संकल्पना घेऊन मी आणि गोदावरी फाउंडेशन, म्हणजे helth plus institute आणि गोदावरी फाउंडेशन या दोघांनी मिळून अ, नर्सिंग डे साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि तो जागतिक अ, नर्सिंग डे म्हणून साजरा होतो, म्हणजे पूर्ण जग अ, बारा मे हे नर्सेस डे म्हणून साजरा करत असतं. आणि यावर यावेळी आपण जळगावमधून अशा चाळीस उत्कृष्ट काम करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान करणार आहोत. त्यांचं काम हे सेवा क्षेत्रामध्ये असतं, अहोरात्र आपल्यासाठी परिचारिका काम करत असतात. तर त्यांना एक thank you म्हणून किंवा धन्यवाद म्हणण्याचा दिवस नर्सेस डे म्हणून आपण बारा मे केमिस्ट भवनला कार्यक्रम घेणार आहोत. त्या चाळीस परिचारिकांचा सन्मान अ, त्यावेळी असणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावं एवढंच आवाहन करू इच्छिते. फ्लॉरेन्स नायटिंगल ज्या आहे, ज्यांनी नर्सेस सुरुवात केली, नर्सिंगची सुरुवात केली की सेवाभाव काय असतो आणि जगभरामध्ये नर्सेस साठी त्यांनी अ, म्हणजे विश विद्यालय अ, सुरुवात केली किंवा नर्सेसची सुरुवात केली, तर त्यांचा जन्मदिवस हा बारा मे अ, साजरा केला जातो. तरी आपण केमिस्ट भवनला चाळीस परिचारिकांचा सन्मान helth plus institute आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करणार आहोत. तरी मी आव्हान करते सर्वांनी या प्रोग्रामला उपस्थित राहावं. या चाळीस नर्सेसचं सिलेक्शन आपण त्यांचं काम आणि उत्कृष्ट त्यांची अ, सेवा क्षेत्रातलं कार्य बघूनच अ, आपण त्यांना हा सन्मान देत आहोत. अ, तर अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या ज्या सिस्टर इन्चार्ज आहे, ज्या वॉर्डच्या इन्चार्ज आहेत की पूर्ण वॉर्ड हँडल करतात, जसं पिडियाट्रिक वॉर्ड हँडल करतात, काही गायनॅक वॉर्ड हँडल करतात, अशा सिस्टर्स आहे. आणि काही गोदावरी फाउंडेशनमध्ये ज्या कार्य करतात त्याही आहे. आणि आपल्या जळगावातल्या वेगवेगळ्या सुपर मल्टी स्पेशलमधून आपण त्यांची निवड केलेली आहे. जसं चिन्मय हॉस्पिटल आहे, शोभा सुपर मल्टी स्पेशालिटी आहे, ऑर्किड आहे, तर अ, शाहू महाराज हॉस्पिटल आहे. तर अशा वेगवेगळ्या हॉस्पिटलमधून आपण अ, त्यांची निवड केलेली आहे. त्यांचं काम बघूनच त्यांची निवड झाली आहे.